थंडी कधी, असे फोन आले की 2026ला दुष्काळ पडणार आहे का, त्याचा देखील मी आता ह्या अंदाजामध्ये खुलासा करणार आहे. पण सुरुवातीला आधी अंदाज द्या. 28 डिसेंबर 2025 जानेवारी म्हणजे 3 जानेवारी 2 जानेवारीपासून म्हणजे जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात मात्र राज्यात अंश नाही मात्र ढगाळ महाराष्ट्रात खास पश्चिमी प्रदेश सांगणारे ऊस उगवण फायदा आहे झालं तर लक्षात जितके महाराष्ट्र आठवड्यात चांगलं ढाक शेतकऱ्यांना राज्यात शेत सरासरी उदाहरण सांग पडला म्हणजे दोन आणि महाराष्ट्रावर हा पहिल्या पाऊस पडला लक्ष तिकडे नंबर 2 तिकडच पीक ऊस पाऊस दुष्काळ निसर्गाच्या तर तो द्राक्ष येणार नाही. 7 मंगसुळी 2025ला मात्र 1300 मिलीमीटर पाऊस पडला. आणखीन एक उदाहरण सांगतो, सोलापूर जिल्हा आहे. दरवर्षी सोलापूर जिल्ह्यामध्ये 350 ते 375 मिलीमीटर पाऊस पडतो, पण यावर्षी 800-900 मिलीमीटर पाऊस पडला. म्हणजे सांगायचं झालं तर म्हणजे जसा 25ला पडला ना तितका 26ला पडणार नाही, फक्त सरासरी इतका पाऊस पडणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे दुष्काळ काय वगैरे पडणार नाही, मात्र जितका पाऊस कमी तितके मात्र पिकं जोरात येणार आहेत, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पुढच्या वर्षी देखील हरभऱ्याचं पीक खूप चांगलं येणार आहे, या वर्षी देखील खूप चांगलं येणार आहे. आणि हे पाहू शकता आपला 48 दिवसाचा हरभरा आहे आणि याला रेन पाईपनं पाणी दिलं, आणखीन देखील पाणी चालू आहे. आणि कसा प्लॉट आहे, असं पीक यावं लागतं. म्हणजे जे निसर्गाच्या भरोशावर आहे ना त्या पिकाला आणण्याची माणसामध्ये धमक पाहिजे, तर तो खरा शेतकरी असो. द्राक्ष पट्ट्यातल्या शेतकऱ्याचे फोन आले, पाऊस येणार आहे का? द्राक्ष पट्ट्या शेतकऱ्याच्या अंदाजाची बातमी, पाऊस काय येणार नाही, त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही. नाशिक जिल्हा, नंदुरबार जिल्हा, धुळे जिल्हा, पश्चिम महाराष्ट्र, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पुणे, म्हणजे मंगसुळी, कर्नाटक त्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो, फक्त पाऊस काय येणार नाही. जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात फक्त ढगाळ वातावरण राहणार आहे, त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही. फक्त देशामध्ये सांगायचं झालं तर मला जानेवारी 2026च्या पहिल्या आठवड्यात मात्र तामिळनाडू, केरळ त्या पट्ट्यात, तामिळनाडू राज्यात आणि केरळ राज्यात आणि आंध्र प्रदेश आणि तेलंगणा त्या पट्ट्यामध्ये पाऊस पडणार आहे. त्याच्यामुळे आपल्या महाराष्ट्रात जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात ढगाळ वातावरण राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. मध्य प्रदेशकडे देखील बेतूलच्या पलकडं, तिकडच्या बेतूलच्या पलकडं मध्य प्रदेशकडं तिकडं पाऊस पडणार आहे. मध्य प्रदेश बेतूल तिकडल्या भागात थोडीफार गारपीट होईल, त्याच्यामुळे काय होणार आहे, अमरावती मोर्शी तालुक्यात जास्त, पश्चिम विदर्भात मात्र अमरावतीकडे तिकडे जरा जास्त आभाळ येणार आहे, म्हणून हा अंदाज. थंडी कधीपर्यंत आणि कधी आभाळ येणार आहे, कधी टरबूज लावात, कधी ऊस उगवणार आहे आमचा. तर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला पुन्हा आणखीन एक सांगू इच्छितो, आणखीन काही शेतकऱ्याचे असे फोन आले की 2026ला दुष्काळ पडणार आहे का, त्याचा देखील मी आता ह्या अंदाजामध्ये खुलासा करणार आहे. पण सुरुवातीला आधी अंदाज देणार आहे. आज आहे 28 डिसेंबर 2025, आणखीन जवळपास 3 जानेवारीपर्यंत म्हणजे 3 जानेवारी 2026 नवीन वर्षामध्ये 3 जानेवारीपर्यंत राज्यात थंडी राहणार आहे. 4 जानेवारीपासून म्हणजे जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात मात्र राज्यात अंशतः ढगाळ वातावरण राहणार आहे. पाऊस काय येणार नाही, मात्र ढगाळ वातावरण राहणार आहे. म्हणून हा अंदाज महाराष्ट्रातल्या खास करून सर्व जनतेने लक्षात घ्यायचा. सांगायचं झालं तर पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश सगळीकडं चांगलं ढगाळ वातावरण राहणार आहे. त्याच्यामुळं हरभरा पिकाला फुलं लागतात, ज्यांना टरबूज उगवण्यासाठी फायदा आहे, ऊस उगवण्यासाठी खूप देखील फायदा आहे. म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा. म्हणजे सांगायचं झालं तर नवीन वर्षात जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात राज्यात ढगाळ वातावरण राहणार आहे, पण महाराष्ट्रात मात्र पाऊस पडणार नाही, म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा. म्हणजे सांगायचं झालं तर जितके विभाग आहे, पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश सगळीकडे जूनच्या पहिल्या आठवड्यात जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात चांगलं ढगाळ वातावरण राहणार आहे, म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा. पण राज्यात मात्र आणखी शेतकऱ्याचे फोन आले की 2026ला दुष्काळ पडणार आहे का? शेतकऱ्याला सांगू इच्छितो की 2026मध्ये सरासरी इतका पाऊस पडणार आहे. उदाहरण सांगायचं झालं तर तुम्हाला एक उदाहरण म्हणून सांगू शकतो की एक समजा आमचा परभणी जिल्हा आहे, तर आमच्या परभणी जिल्ह्यामध्ये दरवर्षी 650 ते 700 मिलीमीटर पाऊस पडतो, तर सरासरी इतका तितकाच पडणार आहे. यंदा काय झालं, यावर्षी 2025ला मात्र 1300 मिलीमीटर पाऊस पडला. आणि थंडी कधी टरबूज लावात, कधी ऊस उगवणार आहे आमचा, तर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला पुन्हा आणखीन एक सांगू इच्छितो, आणखीन काही शेतकऱ्याचे असे फोन आले की 2026ला दुष्काळ पडणार आहे का, त्याचा देखील मी आता ह्या अंदाजामध्ये खुलासा करणार आहे. पण सुरुवातीला आधी अंदाज देणार आहे. आज आहे 28 डिसेंबर 2025, आणखीन जवळपास 3 जानेवारीपर्यंत म्हणजे 3 जानेवारी 2026 नवीन वर्षामध्ये 3 जानेवारीपर्यंत राज्यात थंडी राहणार आहे. 4 जानेवारीपासून म्हणजे जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात मात्र राज्यात अंशतः ढगाळ वातावरण राहणार आहे. पाऊस काय येणार नाही, मात्र ढगाळ वातावरण राहणार आहे. म्हणून हा अंदाज महाराष्ट्रातल्या खास करून सर्व जनतेने लक्षात द्यायचा. सांगायचं झालं तर पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश सगळीकडं चांगलं ढगाळ वातावरण राहणार आहे. त्याच्यामुळं हरभरा पिकाला फुलं लागतात, ज्यांना टरबूज उगवण्यासाठी फायदा आहे, ऊस उगवण्यासाठी खूप देखील फायदा आहे. म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा. म्हणजे सांगायचं झालं तर नवीन वर्षा म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा. म्हणजे सांगायचं झालं तर जितके विभाग आहे, पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश सगळीकडे जूनच्या पहिल्या आठवड्यात जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात चांगलं ढगाळ वातावरण राहणार आहे. म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा. पण राज्यात मात्र आणखी शेतकऱ्याचे फोन आले की 2026ला दुष्काळ पडणार आहे का, शेतकऱ्याला सांगू इच्छितो की 2026मध्ये सरासरी इतका पाऊस पडणार आहे. उदाहरण सांगायचं झालं तर तुम्हाला एक उदाहरण म्हणून सांगू शकतो की एक समजा आमचा परभणी जिल्हा आहे, तर आमच्या परभणी जिल्ह्यामध्ये दरवर्षी 650 ते 700 मिलीमीटर पाऊस पडतो, तर सरासरी इतका तितकाच पडणार आहे. यंदा काय झालं, यावर्षी 2025ला मात्र 1300 मिलीमीटर पाऊस पडला. आणखीन एक उदाहरण सांगतो, सोलापूर जिल्हा आहे. दरवर्षी सोलापूर जिल्ह्यामध्ये 350 ते 375 मिलीमीटर पाऊस पडतो, पण यावर्षी 800-900 मिलीमीटर पाऊस पडला. म्हणजे सांगायचं झालं तर म्हणजे जसा 25ला पडला ना तितका 26ला पडणार नाही, फक्त सरासरी इतका पाऊस पडणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे दुष्काळ काय वगैरे पडणार नाही, मात्र जितका पाऊस कमी तितके मात्र पिकं जोरात येणार आहेत. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पुढच्या वर्षी देखील हरभऱ्याचं पीक खूप चांगलं येणार आहे, या वर्षी देखील खूप चांगलं येणार आहे. आणि हे पाहू शकता आपला 48 दिवसाचा हरभरा आहे आणि याला रेन पाईपनं पाणी दिलं, आणखीन देखील पाणी चालू आहे. आणि कसा प्लॉट आहे, असं पीक यावं लागतं. म्हणजे जे निसर्गाच्या भरोशावर आहे ना त्या पिकाला आणण्याची माणसामध्ये धमक पाहिजे, तर तो खरा शेतकरी असो.
द्राक्ष पट्ट्यातल्या शेतकऱ्याचे फोन आले, पाऊस येणार आहे का? द्राक्ष पट्ट्या शेतकऱ्याच्या अंदाजाची बातमी, पाऊस काय येणार नाही, त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही. नाशिक जिल्हा, नंदुरबार जिल्हा, धुळे जिल्हा, पश्चिम महाराष्ट्र, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पुणे म्हणजे मंगसुळी, कर्नाटक त्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो, फक्त पाऊस काय येणार नाही. जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात फक्त ढगाळ वातावरण राहणार आहे, त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही. फक्त देशामध्ये सांगायचं झालं तर मला जानेवारी 2026च्या पहिल्या आठवड्यात मात्र तामिळनाडू, केरळ त्या पट्ट्यात मला तामिळनाडू राज्यात आणि केरळ राज्यात आणि आंध्र प्रदेश आणि तेलंगणा त्या पट्ट्यामध्ये पाऊस पडणार आहे. त्याच्यामुळे आपल्या महाराष्ट्रात जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात ढगाळ वातावरण राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. मध्य प्रदेशकडे देखील बेतूलच्या पलकडं, तिकडच्या बेतूलच्या पलकडं मध्य प्रदेशकडं तिकडं पाऊस पडणार आहे. मध्य प्रदेश बेतूल तिकडल्या भागात थोडीफार गारपीट होईल. त्याच्यामुळे काय होणार आहे, अमरावती मोर्शी तालुक्यात जास्त, पश्चिम विदर्भात मात्र अमरावतीकडे तिकडे जरा जास्त आभाळ येणार आहे. म्हणून हा थंडी कधीपर्यंत आणि कधी आभाळ येणार आहे, कधी टरबूज लावात, कधी ऊस उगवणार आहे आमचा. तर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला पुन्हा आणखीन एक सांगू इच्छितो, आणखीन काही शेतकऱ्याचे असे फोन आले की 2026ला दुष्काळ पडणार आहे का, त्याचा देखील मी आता ह्या अंदाजामध्ये खुलासा करणार आहे. पण सुरुवातीला आधी अंदाज देणार आहे. आज आहे 28 डिसेंबर 2025, आणखीन जवळपास 3 जानेवारीपर्यंत म्हणजे 3 जानेवारी 2026 नवीन वर्षामध्ये 3 जानेवारीपर्यंत राज्यात थंडी राहणार आहे. 4 जानेवारीपासून म्हणजे जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात मात्र राज्यात अंशतः ढगाळ वातावरण राहणार आहे. पाऊस काय येणार नाही, मात्र ढगाळ वातावरण राहणार आहे. म्हणून हा अंदाज महाराष्ट्रातल्या खास सांगायचं झालं तर पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर कोकणपट्टी, सांग हरभरा फुलं झालं तर नवीन वर्षात जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात राज्यात ढगाळ वातावरण राहणार आहे, पण महाराष्ट्रात मात्र पाऊस पड लक्षात म्हणजे सांगायचं पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर कोकणपट्टी, खानदेश जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात चांगलं ढगाळ वातावरण अंदाज शेतकऱ्यांनी. पण राज्यात मात्र शेतकऱ्याचे म्हणाले की 2000 पडणार शेत 26 मध्ये इतका पाऊस पडणार आहे. उदाहरण सांगायचं झालं म्हणून शकतो की समजा परभणी जिल्हा जिल्ह्यामध्ये 650 किलोमीटर पाऊस पडतो, तितका तितका आहे. यंदा काय यावर्षी 2 मात्र 1300 पडला.
350 ते 375 मिलीमीटर, पण या सरासरी पाऊस होणार आहे. म्हणजे दुष्काळ वगैरे नाही, मात्र पाऊस पिकं वर्षी देखील हरभऱ्याचं पीक चांगले आहे. या देखील खूप आता आपलं हरभरा रेन आणखीन पाणी कसा प्लॉट या म्हणजे मग तो खरा असो. द्राक्ष शेतकऱ्याचे पाऊस येणार, शेतकऱ्याचे अंदाज काय येणार काही नाही. अशी मंगसुळी कर्नाटक त्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो काय येणार नाही. जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात फक्त ढगाळ वातावरण राहणार आहे नाही. फक्त देशामध्ये सांगायचं झालं जानेवारी 2020च्या आठवड्यात मात्र केरळ त्या पट्ट्या तामिळनाडू आंध्र प्रदेश आणि तेलंगणा ढगाळ वातावरण राहणार आहे. म्हणून हा मध्य प्रदेश देखील मध्य प्रदेश फार गार त्याच्यामुळे वर्षी जास्त पश्चिम विदर्भात मात्र अमरावती जास्त म्हणून कधीपर्यंत करणार आहे. टरबूज लावा आधी ऊस तर राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना पुन्हा आणखीन एक आणखीन काही फोन आहे की 2000 दुष्काळ पडणार आहे देखील मी अंदाज असा करणार, पण सुरुवातीला अंदाज देणार आहे 2025 आणखीन जानेवारीपर्यंत म्हणजे जानेवारीपर्यंत राज्यात थंडी राहणार आहे. 4 जानेवारीपासून म्हणजे जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात मात्र राज्यात अंशतः ढगाळ राहणार आहे. पाऊस काय येणार नाही, मात्र ढगाळ वातावरण राहणार आहे. म्हणून हा अंदाज महाराष्ट्रातल्या खास करून सर्व पूर्व पश्चिम विदर्भ खानदेश सगळीकडे चांगलं वातावरण, त्याच्या हरभरा फुलं ज्यांना खूप फायदा आहे. म्हणून लक्षात झालं तर नवीन वर्षात जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात राज्यात ढगाळ वातावरण राहणार आहे. महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र जूनच्या आठवड्यात चांगलं जानेवारीच्या पहिल्या चांगलं ढगाळ राहणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात घ्या. पण मात्र.
दुष्काळ पडणार आहे का? शेतकऱ्याला सांगू इच्छितो की 2026 मध्ये सरासरी इतका तर म्हणून सांगू शकतो की एक समजा तर आमच्या जिल्ह्यामध्ये दरवर्षी 600 पाऊस पडतो, तर सरासरी इतका तितकाच होणार. यंदा काय झालं, यावर्षी 2025ला मात्र 1300 मीटर पडला. आणखी उदाहरण सोलापूर जिल्हा आहे, दरवर्षी सोलापूरमध्ये 350 400 मिलीमीटर पाऊस पडतो, पण यावर्षी 800-900 मिलीमीटर पाऊस पडला. म्हणजे 25ला पडला का 26ला पडणार नाही, तर पाऊस पडणार. हा दुष्काळ पडणार, पाऊस कमी तितके मात्र जोरात येणार. म्हणून हा यावर्षी देखील खूप चांगलं येणार आहे. आणि हे पाहू शकता आपला 48 दिवसाचा हरभरा आहे आणि याला रेन पाईपनं पाणी दिलं, आणखीन देखील पाणी चालू आहे. आणि कसा प्लॉट आहे, असं पीक यावं लागतं. म्हणजे ते निसर्ग भरोसा त्या पिकाची माणसं पाहिजे. त्या फोन आले आनंदाची बातमी, पाऊस काय येणार नाही, त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही. नाशिक जिल्हा, नंदुरबार जिल्हा, धुळे जिल्हा, पश्चिम महाराष्ट्र, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर म्हणजे पश्चिम मग कर्नाटक शेतकऱ्याला सांगू इच्छितो, फक्त येणार नाही. जानेवारीच्या पहिल्या 8 ढगाळ होणार आहे, त्याच्यामुळे काही करायची गरज नाही. फक्त देशात जानेवारी तामिळनाडू केरळ पट्ट्यात, तामिळनाडू राज्यात, केरळ राज्यात, आंध्र प्रदेश आणि तेलंगणा त्या पट्ट्यामध्ये पाऊस पडणार आहे. त्याच्यामुळे आपल्या महाराष्ट्रात जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात ढगाळ वातावरण राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. मध्य प्रदेशकडे देखील बेतूल, तिकडं बेतूलच्या पलीकडं मध्य प्रदेशकडं तिकडं पाऊस पडणार आहे. मध्य प्रदेश बेतूल तिकडल्या भागात थोडीफार गारपीट होईल. त्याच्यामुळे काय होणार आहे, अमरावती मोर्शी तालुक्यात जास्त पश्चिम विदर्भात मात्र अमरावतीकडे तिकडे जरा जास्त आभाळ येणार आहे. म्हणून हा थंडी कधीपर्यंत आणि कधी आभाळ, कधी टरबूज लावात, कधी राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना आणखीन सांगू इच्छितो, आणखीन काही शेतकऱ्याचे आले ते हजार दुसरा आहे का मी अंदाजामध्ये करणार आहे. पण अंदाज आज आहे 8 डिसेंबर 2025, आणखीन 3 जानेवारी म्हणजे 3 जानेवारी 2000 नवीन वर्ष 3 जानेवारी राज्यात थंडी राहते. 4 जानेवारीपासून म्हणजे जानेवारीच्या आठवड्यात राज्यात अंशतः ढगाळ राहणार आहे, पाऊस येणार तर ढगाळ राहणार. अंदाज महाराष्ट्रातल्या खास करून सर्व जनते सांगायचं झालं तर पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र इकडं चांगलं ढगाळ वातावरण राहणार आहे. त्याच्यामुळं फुलं लागतात, ज्यांना टरबूज.
साठी खूप देखील फायदा आहे, म्हणून हा अंदाज शेतकऱ्यांनी सांगायचं तर 2 वर्ष जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात राज्यात, पण महाराष्ट्रात पडणार नाही, म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा. म्हणजे विभाग विदर्भ, पश्चिम, दक्षिण महाराष्ट्र, महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश जूनच्या पहिल्या आठवड्यात ढगाळ वातावरण राहणार आहे सर्व शेत. पण राज्यात मात्र आणखी शेतकऱ्याचे फोन आले की 2026ला दुष्काळ पडणार आहे का? शेतकऱ्याला सांगू की 2026 सरासरी इतका पडणार आहे. उदाहरण झालं तर तुम्हाला एक उदाहरण म्हणून सांगतो की आमचा जिल्हा आहे, आमच्या जिल्ह्यामध्ये वर्षी 750 ते 700 मिलीमीटर पडतो, तर तितका 2025ला मात्र 13. आणखीन एक उदाहरण सांगतो, सोलापूर 350 400 मिलीमीटर पाऊस पडतो, पण यावर्षी 900 पाऊस पडतो. म्हणजे सांगायचं झालं जसा 25ला कसं पडणार नाही, फक्त सरासरी पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे दुष्काळ वगैरे मात्र जितका पाऊस नाही तितके पिकं येणार आहेत, म्हणून हा अंदाज घ्यायचा. पुढच्या वर्षी देखील हरभऱ्याचं पीक खूप चांगलं येणार आहे, या वर्षी देखील खूप चांगलं येणार आहे. आणि हे पाहू शकता आपला 48 दिवसाचा हरभरा आहे आणि या पाईप दिले, आणखी देखील पाणी चालू आहे आणि कसा प्लॉट आहे यावं त्या पिकाला आणण्याची माणसामध्ये धमक पाहिजे तर तो खरा शेतकरी असो. द्राक्ष पट्ट्यातल्या शेतकऱ्याचे फोन आले, पाऊस येणार आहे का? द्राक्ष पट्ट्या शेतकऱ्याच्या अंदाजाची बातमी, पाऊस काय येणार नाही, त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही. नाशिक जिल्हा, नंदुरबार जिल्हा, धुळे जिल्हा, पश्चिम महाराष्ट्र, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पुणे, म्हणजे मंगसुळी, कर्नाटक, त्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो फक्त पाऊस काय येणार नाही. जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात फक्त ढगाळ वातावरण राहणार आहे, त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही. फक्त त्यामध्ये झालं मला जानेवारी तामिळनाडू त्या पट्ट्यामध्ये, आंध्र प्रदेश आणि तेलंगणा त्या पट्ट्यामध्ये, त्याच्यामुळे महाराष्ट्र जानेवारी पहिल्या वातावरण म्हणून अंदाज लक्षात घ्यायचा. मध्य देखील